उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं हे जुमलेबाजीचं सरकार आहे, याला उखडून टाकलं पाहिजे. प्रत्येकाचा जो आवाज आहे तो त्या मशालीच्या ती वज्रमुठ ज्यावेळेस पकडली जाते त्या मुठीमध्ये जी ताकद आहे एकतेची, एकोपेची, आज ती वज्रमुठ पेटवणं, एकत्रित आणणं आणि ताकदीनं एक संख्येनं पुढे जाणं गरजेचं वाटतं. महाराष्ट्रातल्या लोकांना हुकुमशाही सरकार सत्तेतून बाजूला पाहिजे. शिवसेना नावाचं वादळ उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज त्यांनी परत एकदा मशाल चिन्ह गाण्यासहित महाराष्ट्रासमोर त्या ठिकाणी प्रदर्शित केलं. शिवसेना मशालीची, बाळासाहेब ठाकरेंची किंवा उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची आठवण करून देईल. पण महाराष्ट्रातल्या लोकांना काय पाहिजे? महाराष्ट्रातल्या लोकांना हुकुमशाही सरकार सत्तेतून बाजूला पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं हे जुमलेबाजीचं सरकार आहे, याला उखडून टाकलं पाहिजे. मशाल चिन्ह गावागावापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. संजय राऊत सांगत होते त्याच वेळेस पत्रकारांच्या मनात चाललं होतं की मोदी गेट नावाचा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या निमित्ताने जगातला जो सगळ्यात मोठा घोटाळा करण्यात आलेला आहे तो राज्याच्या आणि देशाच्या समोर आलाय आणि तो सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आशीर्वादाने आलाय. मग ही क्रांतीची मशाल लोकसभेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या त्या ठिकाणी जी काही आर्थिक भ्रष्टाचाराची पोलखोल आहे त्या निमित्ताने उघडी होईल का? उद्धव ठाकरेंनी सांगितलं ही क्रांतीची मशाल आहे, ही इथल्या बंडखोरी किंवा गद्दारीमध्ये रमलेल्या आणि पक्षचिन्ह पळवणाऱ्या सगळ्या लोकांना सुद्धा त्यांची जागा दाखवणारी आहे. त्याच्या पुढची हाईट म्हणजे पत्रकारांनी विचारलं की महाराष्ट्रातले प्रश्न किती भयानक आहेत, देशातले प्रश्न किती भयानक आहेत, त्याच्यावर इंडिया आघाडीचं त्या ठिकाणी काय मत असेल? बरेच जण म्हणतात इंडिया आघाडीकडे उमेदवार नाही. अरे ज्या पक्षाकडं देशाचा प्रधानमंत्री असून सुद्धा लोकसभेला उमेदवार मिळत नाहीत, ह्याच्या त्याचे पळवावे लागतात, तुम्ही त्या लोकांना जाऊन विचारायचं तुमचे उमेदवार हे सगळे दुसऱ्याचे भ्रष्टाचारी, दुसऱ्याकडून ईडीची धमकी दिलेले किंवा अजून वेगळे वेगळे त्या ठिकाणी भूलतापांना बळी पाडलेली लोक आहेत आणि काँग्रेस किंवा इतर पक्षाला मिळ त्यांना विचारता की प्रधानमंत्री पदाचा उमेदवार तुमच्याकडे कुठे आहे? अरे त्यांच्याकडे असे लोक आहेत जे आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये देश स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत ज्या माणसाला सांगितलं किंवा ज्या माणसावर हात ठेवला तो माणूस प्रधानमंत्री म्हणून काम करतोय, काम करत आलेला आहे. त्याच्यामुळे आता त्याला सांगावं लागणार का प्रधानमंत्री कोण आहे? उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षाच्या चिन्हाचं त्या ठिकाणी अनावरण केलं, त्यांनी मशालीच्या चिन्हाचं अनावरण केलं. मला क्षणात एक गोष्ट आठवली. मला शिवसेनेच्या मशालीबद्दल जेवढं आकर्षण आहे तेवढं आकर्षण आम्ही छत्रपती संभाजी महाराजांची जयंती चौदा मेला आम्ही दरवर्षी साजरी करत असतो. आणि पुण्यामध्ये डेक्कनच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या त्या चौथऱ्याच्या खाली दरवर्षी चौदा मेला जयंती असते. आम्ही तेरा मेला पूर्वसंध्येला छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांची क्रांतीची ज्योत पेटवतो. त्यावेळेस मनात इतकी इच्छा असते की आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराने काम करतो, त्यांच्या कर्तृत्वाचा जागर करतो, छत्रपतींचा गौरव करतो. त्याचबरोबर ज्या मनुवादी व्यवस्थेने, ज्या जातीवादी व्यवस्थेने, ज्या धर्ममार्तंडांनी आमच्या संभाजी राजांना, आमच्या छत्रपती शासन जे इथल्या रयतेचं होतं, बहुजनांचं होतं, कुळाचं होतं, कुळवाडी भूषण आमच्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्या विचारांचं स्मरण करत असताना ती हातात धरलेली क्रांतीची मशाल ही स्वातंत्र्य चळवळीमध्ये किंवा मावळे ज्यावेळेस मार्ग काढायचे त्यावेळेस तीच मशाल तशीच पेटवून टेंभे करून ते त्या त्या ठिकाणी दऱ्याखोऱ्यातून डोंगरातून मार्ग काढत पुढे जायचे. ही तीच माया मशाल आहे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यावेळेच्या शूरवीरांनी ताकदीने, सन्मानाने त्या ठिकाणी देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी तेवत ठेवली. हे नुसतं शिवसेनेचं पक्षचिन्ह आहे म्हणून मी चर्चा नाही करत. मी काय शिवसेनेचा या ठिकाणी त्यांची माहिती द्यायला बसलेलो नाही. शिवसेनेला आता जे करायचंय, जी संघर्षाची मशाल हातात घेतली उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, दिल्लीचं तख्त परत एकदा मराठी माणसांनीच राखलं पाहिजे, यासाठी महाराष्ट्रातली महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी असेल, ती आता ती मशाल तेवत ठेवणार आहे. प्रश्न ती तिथंच आहे, प्रश्न तोच आहे आणि संघर्ष तोच आहे. माणसं कदाचित बदललेली असतील, ज्यांचे बापजादे पूर्वी लढलेत त्यांचेच पोरं आणि त्यांचीच पुढची पिढी आज सुद्धा लढते, त्या त्याच्यामुळे लढाई वेगळी नाही. मला त्या मशालीकडे बघून अजून एक गोष्ट लक्षात आली. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, तरुण युवक युवती असतील, बेरोजगार तरुण असतील आणि खास करून माणसं असतील, सगळ्या अठरा पगड जातीतले असतील, बाला बरुतेदारातले असतील, भारतीय म्हणून, माणूस म्हणून प्रत्येकाचा जो आवाज आहे तो त्या मशालीच्या ती वज्रमुठ ज्यावेळेस पकडली जाते त्या मुठीमध्ये जी ताकद आहे एकतेची, एकोपेची, आज ती वज्रमुठ पेटवणं, एकत्रित आणणं आणि ताकदीनं एक संख्येनं पुढे जाणं गरजेचं वाटतं. बाकी तुम्ही सुज्ञ आहातच, कारण आता प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे, भावनिक होऊन चालणार नाही. कोण म्हणेल देशासाठी मोदी पाहिजेत, मग ते देशातच राहणार आहेत ना, सत्तेत नसले म्हणून काय झालं, विरोधी पक्षात राहतील, देशावर त्यांचं लक्ष असेलच ना. मोदी साहेबांचं प्रधानमंत्री पदावरून त्या ठिकाणी पाया उतार झाले म्हणजे त्यांचं देशावरचं प्रेम कमी होणार आहे का? अजिबात नाही. प्रधानमंत्री दुसरे कुणीतरी इंडिया आघाडीचे बसतील, परंतु मोदी साहेबांच्या हातात तरी सुद्धा देश असेल, कारण ते विरोधी पक्षात असतील. पण आता काळ बदललाय. लोकांना ज्या पद्धतीनं ह्या दहा वर्षामध्ये छळलंय, सर्वसामान्य माणसं बेजार झालीत, परेशान झालीत, वैतागलीत, सर्वसामान्य माणूस मेटाकुटीला आलाय. आता आम्हाला बदल पाहिजे, आता आम्हाला या महाराष्ट्रात किंवा या देशामध्ये आता चेंज पाहिजे आणि तो मिळाल्याशिवाय किंवा मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. म्हणून आम्हाला परिवर्तन अपेक्षित आहे. ते परिवर्तन त्या मशालीच्या संघर्षामध्ये, पेटत्या ज्वालेमध्ये आहे. म्हणून फक्त शिवसेनेची एका पक्षाची मशाल नाही, तर जातीवादी किंवा सत्ताधारी पक्षाच्या व्यतिरिक्त जेवढे काही विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्यांनी आता क्रांतीसाठी, सत्ता परिवर्तनासाठी संघर्ष करायचा आहे. म्हणजे फक्त मशाल चिन्ह असलेलीच लोक निवडून द्यायची नाही, तर मशालीसोबत जे इतर पक्ष आहेत त्या लोकांना सुद्धा या देशाचा आवाज व्हावा लागेल आणि संसदेच्या नवीन सभागृहामध्ये जाऊन या देशातल्या, राज्यातल्या, आपल्या गावगाड्यातल्या, आपल्या महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याची हिंमत, ताकद तुम्हाला आम्हाला द्यावी लागेल. प्रश्न एवढाच आहे, ज्यांचं पोट भरलंय त्यांच्यासाठी आपल्याला चर्चा करायची नाही. ते अदानी अंबानीचं घर भरण्याचं काम मोदीजी सक्षम आहेत. आपल्याला ज्याचं पोट पाठीला चिटकलंय आणि जो सर्वसामान्य आहे आणि जो इथला मूळ निवासी भारतीय आहे, आपल्याला त्याच्या न्याय हक्कासाठी लढायचंय, त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र मिळून लढायचंय. म्हणून जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र म्हणायचंय आणि क्रांतीची मशाल पेटवायची, तेही संसदेच्या तख्तापर्यंत संसदेवर भगवा फडकवल्याशिवाय शांत बसायचं नाही. मी तयार आहे, तुम्ही तयार आहात का?